साळवीने काय केलं? आता राजन साळवी आणि विनायक राऊतने काय केलं? या निवडणुकीला नारायण राणेंची डिपॉझिट जप्त करून आपण निवडून यायचं, म्हणजे कळेल की राजन साळवी आणि विनायक राऊतांनी काय केलं. मला माहिती आहे या सगळ्या घाणेरड्या राजकारणामध्ये आज निशाणी आपली कोणती सगळ्यांना माहिती असा नाही, मालवणी समजताना बऱ्याच जणांना आपण तात्या विनायक राऊत मंत्री म्हणू नका, लोक म्हणतील मंत्री म्हणून नारायण राणेच आहे सध्या. ते ल काय लसावी पूर्वी होतं ना गणितामध्ये लसावी, तुमच्यापैकी शिकलात ना ते मुलींनो, तुम्हाला लसावी मसावी आहे? हा हा आपल्या कोकणातून नरेंद्र मोदींनी एका लसावीला एक मंत्री केलं दिल्लीमध्ये. दिल्लीमध्ये ते एम इंग्रजीमध्ये त्याला एम एस एम ई हा शब्द. काल अकलेचे दिवे पाजळले, विनायक राऊतवर टीका, आणि दुसऱ्या तोंडाने सांगतोय माझ्या खात्याला पाच लक्ष बजेट. कळलंच नाही हो. अरे ज्या खात्याला पंच्याहत्तर हजार कोटीचं बजेट आहे, नारायण राणेला काय कळलंच नाही किती बजेट आहे. कालच्या मीटिंग मधलं भाषण आहे का, पाच लक्ष बजेट.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.